सिनेमा क्षेत्रातील नव्या चेहऱ्यांची प्रेमकथा, दमदार असं संगीत आणि जिवंत अभिनयामुळे सध्या चर्चेत असलेला saiyaara हा रोमॅन्टिक चित्रपट प्रेक्षकांच्या काळजाला भिडलेला आहे. saiyaara या पिक्चरने रिलीजच्या पहिल्याच दिवशी तब्बल 22 कोटी रुपयांची कमाई केली. त्यामुळं प्रेक्षक आणि सिनेसृष्टीतील जे मोठे जाणकार आहेत ते मिळून असे सगळेजण या पिक्चरमुळं आश्चर्यचकित झालेले आहेत. यशराज फिल्म्सने जी माहिती दिली त्या माहितीनुसार Saiyaaraनं बॉक्स ऑफिसवर दुसऱ्या दिवशी शनिवारी 26 कोटी रुपयांची कमाई केली, तर तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी हा आकडा पोहोचला होता 35 कोटी रुपयांवर. म्हणजेच काय तर Saiyaaraनं पहिल्या आठवड्यातच एकूण 84 कोटी रुपयांची दमदार कमाई केली. मोहित सुरी यांनी या पिक्चरचं दिग्दर्शन केलेलं आहे. मागील जवळपास 2 दशकांपासून सिनेसृष्टीत कार्यरत असलेल्या मोहित सुरी यांनी आतापर्यंत 13 पिक्चरचं दिग्दर्शन केलेलं आहे. यापूर्वी जहर, कलियुग, आवारापन, मर्डर 2, आशिकी 2 यासारख्या चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलं आहे. पण एवढं मोठं यश यापूर्वी त्यांना कधीच मिळालं नव्हतं. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. saiyaara या पिक्चरला प्रेक्षकांकडून आणि त्यातल्या त्यात तरुणांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि हाच मिळणारा प्रतिसाद सध्या चर्चेचा सुद्धा विषय ठरत आहे. पण जसा या पिक्चरला प्रतिसाद मिळत आहे तशी त्यावर टीका पण होत आहे. काही प्रेक्षकांचं असं मत आहे की या पिक्चरमध्ये स्टोरी जी आहे त्यामध्ये फार असं काही नवीन नाही, तीच ती अगदी नेहमीसारखी टिपिकल bollywood प्रेमकथेसारखीच या पिक्चरची स्टोरी आहे. Saiyaaraच्या यशामागे चित्रपट क्षेत्रातील जाणकार आणि समीक्षक जे आहेत त्यांनी काही कारणं सुद्धा सांगितले. काही जाणकारांच्या मते ही एक साधी सरळ प्रेमकथा, उत्तम संगीत आणि अहान पांडे अनित पड्डा या नव्या चेहऱ्यांना एक लिमिटमध्ये लॉन्च करण्याची यशराजची रणनीती या सगळ्यांचं समीकरणामुळे Saiyaaraला मोठं यश मिळाले. Saiyaaraच्या प्रमोशनमध्ये यशराज फिल्म्सने सगळ्यात महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे अहान आणि अनितला रिलीजपूर्वी फारसं मीडियासमोर आणलंच नाही ना, त्यांना मीडियामध्ये मुलाखती द्यायला लावल्या ना शहरा शहरांमध्ये फिरवलं प्रमोशन करताना. त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात त्या जोडीविषयी एक उत्सुकता राहिली जी पिक्चरच्या रिलीजवेळी फार फायदेशीर ठरली.
Saiyaaraचा सुपरहिट टायटल ट्रॅक आणि इतर गाणी सुद्धा चित्रपटातील प्रेमकथेच्या भावनिक बाजूला छानपणे अगदी सुरेख अधोरेखित करतात. तसंच या पिक्चरच्या म्युझिकने पिक्चरच्या यशात फार मोठा वाटा उचललेला आहे. या पिक्चरच्या बाबतीत अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे अशी की saiyaara हा फक्त मॉलमधल्या मल्टिप्लेक्समध्येच नाही तर सिंगल स्क्रीन थिएटरमध्ये सुद्धा बक्कळ अशी कमाई करत आहे. बॉक्स ऑफिसवर सुमारे 600 कोटींची ऐतिहासिक अशी कमाई करणाऱ्या छावानंतर saiyaara हा या वर्षातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक ओपनिंग मिळवणारा पिक्चर ठरलेला आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये रिलीज झालेल्या विकी कौशलच्या छावा या ऐतिहासिक पिक्चरने पहिल्या दिवशी 33 कोटींपेक्षा अधिक कमाई केली होती. त्याचवेळी नवीन कलाकार असलेल्या, नवीन ओळख असलेल्या Saiyaaraनं पहिल्याच दिवशी 22 कोटींचा गल्ला जमून वर्षातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठी ओपनिंग केली. Saiyaaraमधून पदार्पण करणाऱ्या अहान पांडेची तुलना ही कहो ना प्यार है मधील ऋतिक रोशन सोबत केली जात आहे. त्याचप्रमाणे अनित पड्डा आणि अहान यांची जी जोडी आहे ती जोडी सुद्धा बॉक्स ऑफिसवर ऋतिक अमिषाच्या जोडीसारखीच धुमाकूळ घालणारी दिसत आहे किंवा तशी ठरते. अहान पांडे हा प्रसिद्ध अभिनेता चंकी पांडे याचा भाऊ आहे. 27 वर्षाच्या अहानने अभिनयात येण्यापूर्वी काही चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून बॅक साईडला काम केलेलं आहे. तर अनित पड्डा यापूर्वी एका चित्रपटामध्ये छोट्या भूमिकेत दिसली होती. मात्र प्रमुख अभिनेत्री म्हणून saiyaara हा तिचा पहिलाच पिक्चर ठरतो आहे. मूळची अमृतसरची असलेली अनित पड्डा अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी मॉडेलिंग करत होती आणि ती अनेक जाहिरातींमध्ये सुद्धा दिसलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.